माझ्या जालना शहरामध्ये I P L मोठ्या प्रमाणात सट्टा घेतला जातो. हे पोलिसांना माहित नाही अध्यक्ष महाराज. मी सांगू शकतो सभागृहामध्ये दहा लोकांचे नाव. मनोज टोक नावाचा एक आहे. हा मनोज टोक पोलिसाला हप्ते देतो आणि राजरोसपणे जालन्यामध्ये I P एलचा सट्टा घेतो. सागर चिलका असेल, मी तुम्हाला ओळीने दहा नाव देऊ शकेल अध्यक्ष महाराज. या लोकांवरती कारवाई होणार नाही काय? पोलिसला माहित नाही काय अध्यक्ष महाराज? राजरोसपणे सट्टा घेणार आहे. माझ्याकडे दहा मुलांनी आत्महत्या केली अध्यक्ष महाराज, या सट्ट्यापायी दहा मुलांनी. मी त्या परिवारांचं नाव घेऊ शकतो, पण त्यांची बदनामी होईल अध्यक्ष महाराज. अनेक उद्योजकांचे मुलं बर्बाद झाले, लाखो तरुण यामध्ये अडकले अध्यक्ष महाराज. ऑनलाईन सामना पाहताना पैसा लावला जातो, प्रत्येक चेंडूवर लावला जातो. त्यामुळे मी तुम्हाला आयडी सुद्धा देईल, त्यांची मोबाईल नंबर देईल. माझ्या मोबाईलमध्ये आत्ता कदम साहेब, माझ्या मोबाईलमध्ये आत्ता फोटो आहेत सट्टा घेताना, मटका घेताना आत्ताचे फोटो आहेत. ऑनलाईन सटका वेगळा, मटका वेगळा. त्यामुळे अध्यक्ष महाराज, या लोकांवरती कारवाई होणार का नाही होणार हा प्रश्न निश्चितपणे माझ्यासमोर या ठिकाणी आहे. आपण जिल्हा प्रशासनाला आता आदेश दिले पाहिजेत. एसपींना कदाचित माहित आहे ना नाही माहित, मला माहित नाही, पण खालच्या पातळीवर या सर्व गोष्टी, वाळू असेल, मटका असेल, या खूप जोरात सुरू आहे. अध्यक्ष महाराज, तुम्ही मला संधी दिली तर हे सर्व पुरावे मी आपल्या माध्यमातून आप-, सरकारला देऊ इच्छितो. अध्यक्ष महाराज, माझ्याकडे आज माझ्या मोबाईलमध्ये पुरावे.